या घडीला राज्यात आणि तिकडे दिल्लीत काही अत्यंत महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडत असल्याचं समजतंय आणि त्यात सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे पुढील महिन्यामध्ये सादर केल्या जाणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पाआधी NDAमध्ये आणखी एक पक्ष जो आहे तो सहभागी होणार असल्याची माहिती खुद्द सूत्रांनी दिलेली आहे. मात्र हा पक्ष नेमका कोणता आहे हे अजूनही समजू शकलेलं नाही. तर इकडे महाराष्ट्रामध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटात हालचाली सुरू असल्याचंही समोर येत आहे. शरद पवारांचे खासदार आपल्याकडे खेचण्यासाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जोरदार प्रयत्न सुरू असल्याचं समजत असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. त्यांनी तसा दावा केलाय आणि ही सर्व जबाबदारी अजित पवारांनी खासदार सुनील तटकरेंवर सोपवल्याचंही कळतंय. दरम्यान सुनील तटकरे आणि सुप्रिया सुळे यांना सोडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या 7 खासदारांना फोन केल्याची माहिती सूत्रांनी दिली. मात्र सुनील तटकरेंनी या बातम्या खोट्या असल्याचं सांगत आपण कुणालाही फोन केला नसल्याचं सांगितलं. तर दुसरीकडे सोनिया दुहान यांनी संपर्क करत अजित पवारांसोबत येण्याची साद घातल्याचं शरद पवारांचे खासदार अमर काळे यांनी सांगितलंय. त्यामुळे शरद पवारांचे खासदार आपल्या सोबत घेऊन अजित पवारांची राष्ट्रवादी तर NDAमध्ये सहभागी होणार नाही ना, हाही प्रश्न राज्याच्या राजकारणामध्ये चर्चेला जाऊ लागलाय.
सोनिया दुहानकडनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 7 लोकांना आमच्या प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल त्यांनी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. मागच्या सेशनमध्ये, मागच्या अधिवेशनामध्ये त्या प्रत्येकासोबत संपर्कामध्ये होत्या आणि पुढच्या काळामध्ये आपण ajit pawar गटासोबत गेलो पाहिजे अशा पद्धतीने त्यांनी मनधरणी करण्याचे प्रयत्न आमच्या 7 खासदारांचे केले.
तर याबाबत बोलत असताना sharad pawar गटाचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी मात्र एक मोठा गौप्यस्फोट केला. sharad pawar आणि सुप्रिया सुळे यांना सोडून तुम्ही अजित पवारांसोबत या अशी थेट ऑफर देण्यात आल्याचं जितेंद्र आव्हाडांनी सांगितलं. तर अमर काळेंनीही सोनिया दुहान यांच्याकडून ऑफर आल्याचं सांगितलंय. दोघांच्याही महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया आधी पाहूयात.
ते पार्लमेंटमध्ये भेटले, खासदारांना म्हणाले की तुम्ही बापाला आणि मुलीला बाजूला ठेवा आणि या आमच्याकडे. आता एकीकडे म्हणायचं दैवत आहे, देव आहे, देवाऱ्यात आहेत, आणि काय मला कळत नाही, म्हणजे लोकांच्या मनात काय उलटं सुलटं चालू असतं तेच कळत नाही. पक्ष घेतला ठीक आहे, निशाणी घेतली ठीक आहे, आता आमचे खासदार म्हणून पळवा आणि वरती बोंबाबोंब करा, एकत्र येतात, एकत्र येतात, एकत्र येतात. जर एकत्र येतात तर ह्यांना कशाला बोलवता?
अहो, शरद पवारां शरद हा असं अशी अशी ऑफर आहे. सगळे म्हणजे कोण? मी तर चान्सच नाही सगळ्यांमध्ये, मग अजून कोण?
4.5 वर्ष आता सरकार विरोधामध्ये तुम्ही कसे राहाल, सर्वाईव्ह कसे कराल, मतदारसंघामध्ये निधी कसा भेटेल, हे सर्व प्रश्न करून आता पुढच्या काळामध्ये जर तुम्हाला पुन्हा निवडून यायचं असेल, तुमचं पॉलिटिकल फ्युचर तुम्हाला जर पुन्हा हे करायचं असेल, तर स्टेबल करायचं असेल तर तुम्ही अजित पवारांसोबत गेले पाहिजे, अशा पद्धतीचं त्यांनी आमच्या सातही लोकांना बोलून कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला. परंतु आम्ही सातही लोकांनी त्यांचं फक्त ऐकून घेतलं, त्याच्यापेक्षा पुढचं त्याच्यामध्ये काही झालं नाही आहे. आणि सोनिया दुहान ज्या आहेत त्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी आहेत. मला थोडं नवल हे वाटतं की भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी अजित पवार साहेबांच्या NCP सोबत चला हा प्रस्ताव जो आमच्याकडे ठेवतोय, आमच्या 7 लोकांकडे, हा थोडा एक म्हणजे थोडं न समजणारा विषय आहे.
तर दुसरीकडे खासदार संजय राऊत यांनी देखील एक मोठा दावा केलेला आहे. जोपर्यंत sharad pawar यांचे खासदार फोडले जात नाही तोपर्यंत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला केंद्रामध्ये मंत्रीपद मिळणार नाही. हे मंत्रीपद प्रफुल्ल पटेल यांना हवंय. पटेलांना सांगण्यात आलेलं आहे की केंद्रामध्ये मंत्रीपद मिळवण्यासाठी जो कोटा आहे तो तुम्ही पूर्ण करा आणि त्यासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे 6 ते 7 खासदार फोडल्यावर तुमच्या पक्षाचा खासदारांचा आकडा पूर्ण होईल, तेव्हाच पटेल यांना मंत्रीपद मिळेल असं गणित ठरलं असल्याचं राऊतांचा दावा आहे. त्यांचं म्हणणं देखील पाहूयात.
जोपर्यंत खासदार फुटत नाहीत, पवार साहेबांचे खासदार फोडले जात नाहीत, तोपर्यंत ajit pawar गटाला केंद्रामध्ये मंत्रिपद मिळणार नाही. आणि हे मंत्रिपद प्रफुल्ल पटेल यांना हवं आहे. प्रफुल्ल पटेल यांना सांगण्यात आलेलं आहे, जो केंद्रामध्ये मंत्रिपद मिळवण्यासाठी जो कोटा आहे खासदारांचा तो तुम्ही पूर्ण करा. पवार साहेबांच्या गटाचे 6 ते 7 खासदार फोडलेत तर तुमचा एक खासदार तटकरे आणि हा सहावा किंवा हे 7, हे जेव्हा तुमचा आकडा पूर्ण होईल तेव्हाच प्रफुल्ल पटेल यांना मंत्रिपद मिळेल. प्रफुल्ल पटेलना मंत्री व्हायचं आहे किंवा सुनील तटकरेंना मंत्री व्हायचं आहे आणि म्हणून पवार साहेबांचे खासदार फोडण्याचे कसोशीनं प्रयत्न सुरू आहेत.
दरम्यान राजकीय दावे प्रतिदावे सुरू असताना शरद पवारांच्या खासदारांनी मात्र आम्हाला कुणीही संपर्क केला नसल्याचं सांगत सर्व दावे फेटाळून लावल्यात.
नाही, चर्चा ही 100% खोटी आहे. मी असू किंवा माझ्याबरोबरच्या कुठल्याच खासदाराला अशी खासदाराबरोबर अशी कुठली चर्चा झालेली नाही.
कारण आम्ही सर्वजण संसदेमध्ये आदरणीय सुप्रियाताईंच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी काम करत आहोत. त्यामुळे आमच्यात एक वाक्यता असते. आमच्या कुठल्याही खासदाराशी जर अशी कुठली जर एखाद्या नेत्याशी जर चर्चा झाली असती तर आम्ही एकमेकाला ती शेअर केली असती. त्यानंतर आम्ही ताईंच्या समोर मांडत असतो.
मला राजकीय कुणाचाही फोन आलेला नाहीये किंवा राजकारणावर मला कुणी चर्चा केली नाही आणि माझ्याशी चर्चा करायला कुणी कुणाची आता नमस्ते झाला असतं सभागृहात तर एखाद्या विषयी कुणी समोरासमोर आलं तर कुठल्याही पक्षाचे असतील, भाजपवाले असतील, कुणी सर्वांचं आमच्या सभागृहात तेवढं काय कुणाची भेट झाली तर अशी कुणाची भेट नाही, कुणाचा राजकीय मला फोन नाही, संपर्क नाही. मला आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांची सभागृहात एकदा नमस्ते सोडून याच्याशिवाय कुठेही काही भेट नाही, गाठ नाही, माझं कुठं बोलणं नाही.
तर शरदचंद्रजी पवार यांचे खासदार गळाला लावण्यासाठीचे हे प्रयत्न सुरू आहे का? याच संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी आज आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत ज्येष्ठ पत्रकार राही भिडेजी आपल्या सोबत असतील आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार निलेश लंके आणि खासदार अमर काळे हे मान्यवर देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सगळ्यांचं स्वागत. खरं तर परस्पर विरोधी वाक्य असल्याचं देखील पाहायला मिळतं, मात्र सुरुवात मला अर्थातच यावेळेला अमर काळे आपल्यापासून करायचे. अमरजी, तुम्ही एक महत्त्वपूर्ण दावा केला. तुम्ही दावा करत असतानाच दुसरीकडे मात्र खासदारांना संपर्क साधला गेला नसल्याचं शरदचंद्रजी पवारांच्या राष्ट्रवादीचे इतर खासदार बोलताना दिसतात. मग सत्य काय? म्हणजे खासदार गळाला लावण्यासाठी अजितदादांच्या राष्ट्रवादीचे हे प्रयत्न? अमरजी,
नमस्कार. नाही, मी बघा आपल्यासोबत बोलताना सांगितलेलं होतं की सुनील तटकरे साहेबांकडनं अशा पद्धतीचा कुठलाही संपर्क आमच्या 7 पैकी कुठल्याही खासदारासोबत करण्यात आलेला नव्हता, हे मी त्या ठिकाणी सांगितलं होतं.
बर.
आणि या बातम्यांमध्ये कुठलंही तथ्य नाही आहे हे मी त्यावेळेला अतिशय स्पष्टपणे आपल्या माध्यमांसमोर बोलताना सांगितलेलं होतं. आणि जो संपर्क झालाय तो ज्या व्यक्तींचा संबंध अजितदादांच्या राष्ट्रवादीसोबत नाही आहे अशा लोकांकडे संपर्क होतोय आणि काही लोकांना त्यांनी संपर्क करण्याचा प्रयत्न केलाय हे मी बोललो होतो. परंतु अजितदादांच्या राष्ट्रवादी मधल्या कुठल्याही जबाबदार नेत्याकडनं आमच्या 7 पैकी कोणत्याही खासदारांसोबत बोलून आमची मनधरणी करण्याचा प्रयत्न अद्यापपर्यंत झालेला नाही. या मताशी मी अजून
बरं, मग आपल्या बोलण्यातून सोनिया दुहान यांच्या नावाची देखील चर्चा झालेली होती. सोनिया दुहान यांनी ज्या शक्यता वर्तवलेल्या होत्या किंवा ज्या प्रकारचं प्रपोजल आणलेलं होतं त्यामध्ये सोनिया दुहान काय म्हणाल्या?
आता पण सोनिया दुहान यांचा अजितदादांच्या राष्ट्रवादीसोबत कुठलाही संपर्क नाहीये, संबंध नाही.
बर.
सोनिया दुहान ह्या काँग्रेस पक्षाच्या नेत्या आहेत आणि पहिले त्या राष्ट्रवादीच्या नेत्या होत्या, काही दिवसापूर्वी त्यांनी राष्ट्रवादी सोडली, आता ते इंडियन नॅशनल काँग्रेसमध्ये आहे. त्यांच्या माध्यमातून संपर्क करण्यात आला होता, दोनदा त्यांचे कॉल झालेले होते आणि त्यांनी आपण सत्तेसोबत गेलं पाहिजे आणि अजितदादांच्या NCP ला आपण समर्थन देऊन देशामध्ये मोदी सरकारला आपण त्या निमित्तानं भारतीय जनता पक्षाला आपण समर्थन द्यावं अशा पद्धतीचं एक प्रपोजल त्यांनी आमच्याकडे ठेवलेलं होतं.
बरोबर आहे निलेशजी, हा बोला बोला.
तो मला फक्त या निमित्तानं प्रश्न आहे की सोनिया दुहान यांना हे प्रपोजल देण्याकरता खरंच NCPने अधिकृत केलं आहे की काय ajit pawar गटाने, याच्याबद्दल काही म्हणजे कोणी याच्याबद्दल बोलायला तयार नाही. आणि निश्चितच सांगतो की हे प्रपोजल जे आलं फक्त ते सोनिया दुहान यांच्या माध्यमातून आलेले आहे, परंतु अजितदादांच्या राष्ट्रवादीकडनं अद्यापपर्यंत असा कुठलाही प्रस्ताव नाही आणि कोणासोबत चर्चा पण नाही.
बर बरं, मग मित्रपक्ष असलेल्या काँग्रेसकडून अशा प्रकारची ऑफर का येऊ शकते? सोनिया दुहान तुमच्याशी संपर्क साधून नेमका काय जाणू इच्छित आहे किंवा काय नेमका डाव त्यांचा टाकण्याचा हा प्रयत्न असावा?
त्या बाबतीत मी भाष्य करू शकणार नाही, परंतु त्यांनी जे प्रपोजल आमच्याकडे ठेवलेलं होतं ते मी आपल्यासोबत शेअर करतो, ते आपल्याला सांगतोय.
हा
त्यांचं सरळ सांगणं हे होतं की आपण 4.5 वर्षापर्यंत आपण विरोधामध्ये राहून आपण मतदारसंघामध्ये आपण कसं सर्व्हाइव्ह करणार, तुम्हाला मतदारसंघामध्ये काम करायचे आहे, तुम्हाला निधीची आवश्यकता आहे, पुढच्या इलेक्शनला तुम्हाला समोर जायचं आहे आणि पुढच्या इलेक्शनला समोर जाताना तुम्ही रिझल्ट घेऊन लोकांसमोर गेले पाहिजे.
बर हम्म
त्यामुळं तुमचे कामं जर करायचे असेल, तुम्हाला मतदारसंघाकरता निधी मिळवून घ्यायचा असेल तर तुम्ही सत्तेसोबत गेलं पाहिजे आणि सत्तेसोबत जाताना अजित पवारांच्या NCPला आपण समर्थन दिलं पाहिजे आणि अजित पवारांच्या माध्यमातून देशातल्या भारतीय जनता पक्षाला आपण समर्थन द्यावं अशा पद्धतीचं त्यांचं प्रपोजल त्यावेळेला होतं.
हम्म हम्म हा बरं, मग अमरजी, ज्या वेळेला पहिलं अधिवेशन होतं त्या काळातलं प्रपोजल होतं, आत्ता ते तुम्हाला माध्यमांसमोर का मांडावं असं वाटलं?
नाही, याची काही गरज वाटली नाही ना.
हम्म
आता ह्या गोष्टी राजकारणामध्ये चालू राहतात, याची काही गरज वाटली नाही. म्हणजे कशाला विनाकारण, म्हणजे काही प्रत्येकासोबत त्यांनी संपर्क केला तर कोणी आम्हाला कॉल केला आणि बोललं की आम्हाला एक 5 मिनिटं वेळ द्या, आम्हाला तुमच्यासोबत बोलायचंय, तर आपण अनेक लोकांना भेटतो, त्यापैकी एक त्या होत्या, बाकी काय विषय नाही.
बर बर
अनेक लोक भेटतात की आम्हाला एक 5 मिनिटाची वेळ द्या, आम्हाला तुमच्यासोबत बोलायचंय, कुठल्या विषयावर चर्चा करायची आहे.
हम्म
काही पॉलिटिकल विषय असतात, काही नॉन पॉलिटिकल विषय असतात.
हम्म हम्म
यांचा विषय पॉलिटिकल होता हे पहिले आम्हाला तसं आम्ही अपेक्षितच नव्हतं ना. आम्हाला सोनिया दुहान हे प्रपोजल आम्हाला देऊ शकते हे अशा पद्धतीची अपेक्षा आम्हाला आमच्याकडे नव्हती, कारण की आम्हाला माहित होतं की त्या काँग्रेसच्या नेत्या आहेत.
हम्म बर
मला वाटलं असं कुठलं दुसरं काम असू शकतं त्यांचं, त्यामुळं सहज आपण कोणी जर वेळ मागितली आपण वेळ देतो, त्या अनुषंगानं त्यांना आपण वेळ दिलेली होती.
बर
आणि वेळ देऊन जेव्हा त्यांच्याकडनं हे प्रपोजल आमच्याकडे आलं, ती गोष्ट आमच्याकडे शॉकिंग होती की काँग्रेसच्या नेते आम्हाला कशा काय पद्धतीनं अजितदादांचं प्रपोजल देतात.
बरोबर. अमरजी, ज्यावेळेला मात्र सोनिया दुहान यांनी संपर्क साधला याविषयी इतर आपले जे खासदार मित्र आहेत त्यांच्याशी तुमची चर्चा झाली का? वरिष्ठांना तुम्ही हे सांगितलं का?
नाही, जेव्हा ज्या वेळेला त्यांनी संपर्क साधलेला होता त्यावेळेला दिल्लीमध्ये पार्लमेंटचं सेशन चालू होतं आणि आम्ही सातही लोक एकमेकांच्या संपर्कामध्ये नेहमी असतो.
हां,
त्यावेळेला जेव्हा लॉबीमध्ये बसताना जेव्हा चर्चा चालली तर प्रत्येकाने हे सांगितलं की कॉल आलेला होता, कोणी मग त्याच्यासोबत चर्चा केली, कोणी नाही केली.
बर, नक्कीच. अमरजी, मी आपल्याकडे येणारच आहे.
परंतु त्यांनी वेळ मागितली प्रत्येकाची, एवढं निश्चित.
निलेश लंके यांच्याकडे आपण यावेळेला जाऊयात. निलेशजी, तुम्हाला देखील अशा प्रकारचा संपर्क साधण्यात आला का?
जी.
कुणी फोन केलेला होता का? आणि मग अजितदादांच्या राष्ट्रवादीला तुमच्या खासदारांची आवश्यकता जर असेल, जे सूत्र सांगतायत त्याची नेमकी कारणं काय असू शकतात? निलेश लंकेजी.
आमच्या कुठल्या आता अमरजी काळे साहेबांनी सांगितलं, खासदार साहेबांनी, का असा कुठलाही प्रपोजल आमच्याकडे कोणाकडे आलं नाही, कोणाला फोन नाही.
बरं.
आता त्यांनी ज्या व्यक्तीचं नाव घेतलं ते कुठल्या पक्षाचे अधिकृत नसल्यामुळं अशांचं प्रपोजल हे ग्राह्य धरू शकत नाही.
बरं.
त्यामुळं आमच्या आठही खासदारांना कोणाचा फोन आलेला नाही आणि तशी कुठली चर्चा पण नाही.
बर.
चालता बोलता कोणी पण भेटतं, आम्ही सुद्धा एखाद्याला म्हणतो हे काय करतो तिकडे, ये इकडे, ही कुठलं प्रपोजल झालं का, ही कुठं चर्चा झाली का, असं काही नाही.
हां.
अधिकृतपणे आमच्या कुठल्याही खासदाराला कुठलाही अधिकृत कोणाचा फोन सुद्धा नाही आणि आम्ही सर्वचे सर्व एक संघ आहोत, कारण आम्ही संसदेमध्ये आदरणीय ताईंच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी आम्ही हाऊसमध्ये काम करतो
बर. बर. पण मग निलेश लंकेजी, राष्ट्रवादीत जर पुन्हा एकदा फोडाफोडीची शक्यता असेल, जसं सूत्र म्हणतात किंवा ज्या प्रकारच्या शक्यता याला वर्तवल्या जात आहेत, यामध्ये कुणाचा फायदा तोटा होऊ शकतो, अशा प्रकारची जर बातमी पेरली गेली असेल तर नेमकं यामागचं कारण काय असू शकतं?
आणि आम्ही प्रत्येक गोष्ट एक असतो. माझा एक साधा मला एक प्रश्न पडला आहे. सध्याच्या परिस्थितीत ह्या चर्चेच्या बाबत आमच्या कुठल्या खासदाराचे कुठला संपर्क नाही, कुठला काहीच चर्चा नाही आणि ह्या अचानक हा चर्चेला का विषय आला, त्यामाग माझा एक अंदाज असा वाटतो की बीडमध्ये जे संतोष देशमुखांचं हत्याकांडाचं जे प्रकरण चालू आहे त्या प्रकरणाला एक वेगळी कलाटणी देण्यासाठी हा नवीन विषय प्रकाश झोतात आणला जातो काय, ही सुद्धा शक्यता तपासली पाहिजे.
बरं. हां हां. बरोबर आहे, आपली शंका अतिशय योग्य आहे. मात्र ज्यावेळेला ज्येष्ठ नेते किंवा तुमच्याच पक्षाचे असलेले जितेंद्र आव्हाड फोडाफोडीच्या राजकारणाबाबत चर्चा करताना दिसतात, त्यावेळेला कुठेतरी पाणी मुरतंय का, अशी शंका राज्यातल्या जनतेच्या मनात येते. निलेशजी.
आता आव्हाड साहेब आमच्यापेक्षा सिनियर नेते, आव्हाड साहेबां आमच्यापर्यंत काही गोष्टी जोपर्यंत येत असतात ते एक आम्ही शेवटच्या थरातले काम करणारे सर्व कार्यकर्ते.
आव्हाड साहेबांना आमच्या आधी एखाद्या गोष्टी काही क्लिक झाल्या असतील आणि त्यांच्याकडे बातमी एखादी असली म्हणजे त्या बातमीमध्ये सत्यता पण असू शकते, पण आमच्यापर्यंत किंवा आमच्या कुठल्या खासदारांपर्यंत अशी कुठली बातमी नाही
बरोबर आहे. अमरजी आणि निलेशजी, मी आपल्याकडे पुन्हा एकदा येईलच.
आणि अशी कुठली चर्चा पण नाही.
राही मॅडम यांना मला प्रश्न करायचा, राष्ट्रवादीत पुन्हा फोडाफोडीची तयारी सुरू झाल्याची माहिती ज्यावेळेला सूत्र देतात, अशा प्रकारच्या बातम्या माध्यमांमध्ये पाहायला मिळतात, मग आता याचा थेट संबंध कुठेतरी केंद्रीय राजकारणाशी निगडीत आहे असं तुम्हाला वाटतं का?
हो, केंद्रीय राजकारणाशी नक्कीच ह्याचा संबंध मला दिसतोय.
हां.
त्याचं कारण असं आहे की आपण नितीश कुमारांचं आता बातमी वाचलेली आहे, बघितलेली आहे की नितीश कुमार अस्वस्थ आहेत आणि त्यांना बाहेर पडायचं आहे, अशा पद्धतीच्या बातम्या ज्या आलेल्या आहेत त्याला कुठेतरी काहीतरी बॅकग्राऊंड आहे नक्की, निश्चितच.
बर. हो.
तर ते बॅकग्राऊंड मला असं वाटतं की असं आहे की त्यांना स्वतःची बाजू सरकारला म्हणजे त्या सत्ताधारी पक्षाला स्वतःची बाजू चांगली सेफ ठेवायची आहे.
हं, हं, हं. हं.
त्यासाठी सत्ताधारी पक्ष कसा असतो की तो आपली बाजू नेहमी भक्कम राहील ह्याची काळजी घेतो.
हं.
आणि त्याप्रमाणे मला असं वाटतं की नितीश कुमारांची जी अस्वस्थता सध्या सुरू झालेली आहे, ते अस्वस्थ आहेत असं सारखं आपण म्हणत असतो.
हां, हां. हो.
तर पण मला असं वाटतं की ती जागा जर नितीश कुमार बाजूला गेले तर ती झालेली पोकळी भरून काढण्याच्यासाठी नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेसचा उपयोग करून घेतला अजितदादांच्या जाईल असं मला वाटतं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि त्याप्रमाणे ही हालचाल सुरू झालेली आहे.
हां.
आता बघा ना की अमित शहा यांना भेटतात, अजितदादा जाऊन अमित शहांना भेटतात आणि तिथे त्यांच्यात चर्चा होते.
हो.
आणि प्रफुल्ल पटेल ह्यांना तर सरकारमध्ये सहभागीच व्हायचंय, मंत्रिपदच मिळवायचं आहे, मग ते आणणार कुठून?
हं.
आणि राष्ट्रवादीच्या दोन गटांपैकी शरद पवारांचे सुद्धा खासदार फोडण्याचा प्रयत्न सुरू आहे असंही आपण सूत्रांचा हवाला देऊन म्हणतो आहोत.
हां. बरोबर आहे.
तर तसं सुद्धा होण्याची काही शक्यता, दाट शक्यता असेल तर त्याच्यामध्ये काही चुकीचं होणार नाही किंवा sharad pawar एखाद्या वेळेला आपले आमदार तिकडे जातात का त्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा पुढचं प्लॅनिंग sharad pawar करून ठेवू शकतात असं मला वाटतंय.
अमरजी, मी आपल्याकडे येईल. संजय राऊतांनी एक मोठा दावा केलेला आहे, त्यानुसार केंद्रात हवं असलेलं मंत्रीपद याचा खासदार फोडाफोडीशी काही संबंध असू शकतो का? आणि तसाच अंदाज ज्येष्ठ पत्रकार असलेल्या राही भिडे मॅडम यांनी देखील व्यक्त केलेला आहे.
या बाबतीमध्ये मी भाष्य करू शकणार नाही. तर या वरच्या ज्या काही घडामोडी आहेत, आता संजय राऊत साहेब मोठे नेते आहेत, त्यांची जी काही माहिती असेल त्या बाबतीमध्ये मी भाष्य करू इच्छित नाही.
बरं,
आणि त्याबाबत म्हणजे मला कुठली कल्पना नसल्यामुळं मी त्या बाबतीत कुठलं भाष्य करणं योग्य वाटणार नाही.
बरोबर आहे. निलेश लंकेजी, थेट मंत्रिपदाचा विषय येतो, तेही प्रफुल्ल पटेल यांच्या मंत्रिपदाचा ज्यावेळेला विषय येतो त्यावेळेला दिल्लीमधूनच काही गोष्टी सांगून ठेवण्यात आलेल्या आहेत का आणि त्या दृष्टीनं हे प्रयत्न सुरू असल्याची जी चर्चा आहे त्यामध्ये कितपत तथ्य आपल्याला वाटतं? निलेश लंकेजी.
आम्हाला तरी कुठलं या गोष्टीमध्ये तथ्य वाटत नाही, कारण जर या गोष्टीमध्ये तथ्य जर असेलच तर आमच्या कुठल्या तरी खासदाराशी याबाबत चर्चा झाली असती, तर तशी कुठे आमच्या खासदारांशी चर्चा नाही किंवा आमच्या वरिष्ठ नेते मंडळींची अशी याबाबत कुठली चर्चा नाही.
बरोबर
त्यामुळे ह्या गोष्टीला कुठलं महत्त्व न दिलेलं बरं.
बरोबर आहे. महत्त्व देऊ नये अशा प्रकारचं आवाहन आपण जनतेला यावेळेला करतायत अमरजी आणि निलेशजी देखील. राही भिडे मॅडम, मी आपल्याकडे येतो. संजय राऊतांनी ज्यावेळेला हा मोठा दावा केला त्यावेळेला मंत्रीपद आणि कुठेतरी राजकीय जे सेटिंग्ज अनेकदा करावे लागतात किंवा तशा प्रकारची परिस्थिती राजकारणामध्ये निर्मित होत असते त्याचंच हे कुठेतरी द्योतक आहे का? म्हणजे ज्यावेळेला अमरजी असतील किंवा निलेश लंकेजी असतील हे वृत्त फेटाळून लावताना दिसतात, तशी कुठल्याही प्रकारची चर्चा नसल्याचंही म्हणतात. मात्र दुसरीकडे संजय राऊतांनी उपस्थित केलेली शंका कुठेतरी पाणी मुरत असावं का?
निश्चितच, कारण त्यांनी लंके असू देत किंवा अमरजी असू देत, ते अर्थातच म्हणजे ह्या बाबतीतला निर्णय कसा काय जाहीर करू शकतील? आणि जे काही घडलेलं असेलही त्यांनी त्यांच्या खासदारांना सगळ्यांना संपर्क केलाही असेल तर हे आपल्याला कशाला सांगते? म्हणजे आतापर्यंत असंच झालेलं आहे. आणि राष्ट्रवादी हा पक्ष असा आहे की तिथे फोडाफोडी काही फार मोठं भयंकर काही आहे असं त्यांना कधीच वाटत नाहीये. त्याच्यामुळे ते फोडाफोडीच्या ह्याला फोडाफोडी काय, त्यांचे जितके सगळे जण असतील खासदार ते सगळे जाऊ शकतात. म्हणजे मला तर असं वाटतं की सतत की हे मुख्य जे शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस होता त्यातून ते बाहेर कसे पडले, ते ह्याचसाठी बाहेर पडले, त्या महत्वाकांक्षा आपली पूर्ण होण्यासाठीच बाहेर पडले. आणि किंबहुना त्यांना पक्षातून आपल्याकडे वळवून सुद्धा घेतलेलं आहे. मग ते वळवून घेताना त्यांना काही आमिष तर नक्कीच दाखवली असणार. तर ते आजकालचं राजकारण ह्याच टप्प्यावर आता येऊन राहिलेलं आहे की तुम्हाला जेव्हा स्वतःचं स्थान निर्माण करायचं आहे, तुम्हाला जेव्हा पदं मिळवायची आहेत, तर त्यासाठी हाच मार्ग आहे. कारण इतक्या कमी खासदारांमध्ये तुम्ही फार मोठं काही केंद्रामध्ये करू शकत नाही. आणि जेव्हा तुम्हाला काही करायचं आहे, तुम्हाला तुमचा मतदारसंघ चांगला करायचा आहे, तुम्हाला चांगला निधी मिळाला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींच्यासाठी जर तुम्हाला बोलावलं की आमच्याकडे या थेटपणे, तर हे जातील सुद्धा. म्हणजे हे मला तरी कन्फर्म वाटतं, कारण आतापर्यंत आपण जे बघितलं, मी आपल्याला एक आठवण देऊ इच्छिते की 1995 सालानंतर जेव्हा सरकार बनलं होतं, म्हणजे युतीचं सरकार गेल्यानंतर जेव्हा नवीन सरकार अनेक पक्षांचं बनलेलं होतं, त्यावेळेला सुद्धा असंच म्हणजे आश्वासनच दिलेली होती ना.
बरोबर बरोबर.
आश्वासनं देऊन त्या लोकांना, युतीचं गव्हर्नमेंट बनत असताना आश्वासनं देऊनच काहींना त्यांनी पक्षात घेतलं होतं, त्यांना मंत्रिपदं दिलेली होती. शरद पवारां त्यावेळेला दोन गट होते, काँग्रेसचा आणि शरद पवारांचा, बंडखोरांचा, नाही का?
बरोबर आहे. राही मॅडम, तुम्ही इतिहासाचा दाखला दिला, इतिहासातल्या राजकारणात काय झालं हे सांगण्याचा प्रयत्न केला.
फक्त एकच वाक्य की
मात्र आज खरोखर कौतुक करावंसं वाटतं अमरजी आणि निलेश लंके यांचं. ज्यावेळेला या महत्त्वाच्या विषयावरती कोणी बोलत नाही त्यावेळेला मात्र आपल्या पक्षाची बाजू मांडण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला, समोर येऊन बोलण्याचं धारिष्ट्य दाखवलं, यासाठी खरोखर त्यांचं कौतुक करायला हवं. जाता जाता अमरजी आणि निलेशजी, आपल्याला एकच प्रश्न विचारतो, पुढच्या काळात जर राजकारणासंदर्भात आपल्या वरिष्ठांनी काही महत्त्वाचे निर्णय घेतले तर त्या बाबतीत तुमचं धोरण काय असू शकतं? अमरजी आणि त्यानंतर निलेशजी.
2024ची जी लोकसभेची निवडणूक झालेली होती, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 2014 ते 2024 या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाचा जो कार्यकाळ होता, या कार्यकाळावर टीका करून आणि या कार्यकाळामध्ये जे काही चुकीच्या गोष्टी झाल्या त्या सर्व याच्यावर मोदी सरकारच्या विरोधामध्ये, भारतीय जनता पक्षाच्या सरकार विरोधात आम्ही त्यावेळेला या निवडणुकीमध्ये मतदान मागितलं होतं.
बरोबर.
आणि त्यामुळे जो स्टँड आमचा इलेक्शनच्या वेळेला होता तो स्टँड पुढे सुद्धा आमचा कायम राहील आणि लोकांचे प्रश्न घेऊन संघर्ष करण्याची त्या निमित्तानं आमची निश्चित तयारी आहे.
बरं,
जरी विरोधात असलो त्रास होईल, परंतु त्रास जरी झाला तरी संघर्ष करण्याची आमची तयारी आहे.
नक्कीच. निलेशजी.
अमरजींनी त्यांची भूमिका मांडली, ती सुद्धा योग्य आहे, कारण आम्ही ज्या पक्षाच्या विरोधात लढलो ती भूमिका एक महत्त्वाची. पण ह्या सगळ्या घटनेवर आणि राजकारणावर जर चर्चा करायची म्हणलं तर आम्ही ह्या पक्षातले एक शेवटचे घटक आहोत.
कारण आमच्या पक्षाचे सर्वे सर्व आदरणीय पवार साहेब आहेत.
बरोबर आहे.
आम्ही संसदेमध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो ते आदरणीय ताई आहे, पक्षाचे प्रांत अध्यक्ष जयंत पाटील साहेब आहे. शेवट हे पक्षाच्या हिताचा निर्णय वेळच्या वेळी घेत असतात.
साहजिक आहे.
ही भूमिका सगळ्यात महत्त्वाची असते. आणि ज्यावेळेस पक्षाचे नेते मंडळी एखादा निर्णय घेत असतात कुठला पण, तो निर्णय कार्यकर्ता म्हणून आमच्यासारख्याला तो मान्य करावा लागतो.
बरोबर आहे. नक्कीच धन्यवाद निलेशजी, अमरजी आणि राही भिडेजी, तुम्ही आमच्यासोबत जोडला गेलात आणि इतक्या महत्त्वाच्या विषयावरती सविस्तर आणि सखोल चर्चा केलीत, त्यासाठी आपले धन्यवाद.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.